त्याच्यामुळे प्रॉसेस आणि प्रचारासाठी खूप मोठे दिवस आणि गॅप आहेत आणि त्याच्यामुळे आता प्रचार उन्हाळा आणि त्याचबरोबर प्रचार तर था चालेलच पण सगळ्याच पक्षाच्या लोकांना मला काळजी अशी वाटते की पुढचे काही दिवस ज्याचा उल्लेख मी अनेक महिने करते की मागच्या वर्षी पाऊस कमी झाला होता आणि महाराष्ट्र सरकारनी टँकर छावण्या पिण्याचं पाणी शेतीचं पाणी आणि गुरांचं पाणी ह्या सगळ्याचं नियोजन व्यवस्थितपणे केलं पाहिजे त्यामुळे मला विचाराल तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये यंत्रणा आचारसंहितेमध्ये ढिली पडू नये कारण आज अनेक गावांमधून फोन येत आहेत की टँकर सुरू करा मला तीच काय नाही मला असं वाटतं अधिकाऱ्यांना अर्थातच ते निर्णय मिळतील पण महाराष्ट्र सरकार किंवा ती जी यंत्रणा आहे तिने थोडस या बाबतीत संवेदनशील आणि अतिशय अलर्ट राहणं गरजेचं आहे कारण साधारणपणे या सगळ्या फॉलोअपमध्ये लोकप्रतिनिधी हे काम करतात आता नगरसेवक नाहीत जिल्हा परिषदचं इलेक्शन झालेलं नाही आणि आता आचारसंहिता आणि दुष्काळ हे सगळं एकत्र आलं आहे त्याच्यामुळे या सगळ्याच्या बाबतीत महाराष्ट्राची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेने संवेदनशील राहावं टी व्ही नाईनच्या ओपिनियन पोलमध्ये मा भाजपच्या जे पंचायतचं मिशन आहे त्याला धक्का बसताना पाहायला मिळतो मग इथून अठ्ठावीस तर महाविकास आघाडीला वीस जागा मिळण्याचा अंदाज त्या पोलमध्ये येतो एबीपी माझा पण बघूया ना आता चला लेट्स एन्जॉय द प्रोसेस यार तसंच देशातलं पाहिलं तर एनडीए आघाडीला तीनशे त्र्यांशी लेट अस एन्जॉय द प्रोसेस ना अभी yeah. तुम चार जून का सोचो ना त्याचं चारशे okay. पार्ला कुठेतरी जातं <laughs> अरे जाने दो यार अभी एन्जॉय करा ना अभी परीक्षेचा सुरू सुरू झाला आता okay. uh, ताई, ताई काय चार जूनला बारा अर्थातच मी आपण परीक्षेला पास व्हायलाच बसतो ना ताई काय सांगाल खरं तर तुमच्या वहिनीचं तुमच्या विरोधात लग्न नाही मला माहिती लढू शकतात तर मग कशा पद्धतीने मी अनेक वेळा तेच तेच सांगितलं आहे मला आश्चर्य वाटतंय तुम्हाला प्रश्न विचारायचा कंटाळ कसा येत नाही कारण माझं उत्तर कालही तेच होतं आजही आणि उद्याही तेच राहील माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही ना नाही मी महाराष्ट्रात कुणाशी लढत नाही आहे माझी लढाई ती अदृश्य शक्ती आहे जो महाराष्ट्राचं महत्त्व कमी करतोय पॉईंट नंबर वन पॉईंट नंबर टू माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई नाही माझी वैचारिक लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे हो अर्थात त्यांनी आधीच सांगितलं होतं तेव्हा मला काय आश्चर्य नव्हतं